वंचित बहुजन आघाडीने आमदार व जिल्हाधिकारी यांची बैठक सुरू असताना कॅबिनमध्ये घुसून दिला इशारा. अतिवृष्टी बाधित क्षेत्रामध्ये वाघ्रूळ मंडळाचा समावेश करावा. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष. मागील तीन ते चार दिवसापासून जालना जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला आहे. या पावसाने कित्येक शेतकऱ्यांची खरीपाचे पिके होत्याचे नव्हती झाले आहेत, तर शेतजमीन सुद्धा पुराच्या पाण्यात वाहून गेली आहे. यामध्ये पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश महसूल विभागाला दिले आहेत. मात्र या नुकसानी पंचनाम्यामध्ये जालना तालुक्यातील वाघ्रूळ हे मंडळ वगळले आहे. त्याचे कारण म्हणजे त्या ठिकाणी अतिवृष्टी झालीच नाही असा त्या ठिकाणी आलेल्या हवामान यंत्राने अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे आलेला असल्याने या ठिकाणी अतिवृष्टीचा पंचनामा होणार नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी सदर बाब जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली. मात्र काही फायदा झाला नाही. आज अखेर त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी दालन गाठले. यावेळी स्थानिक आमदारांच्या सुद्धा या ठिकाणी बैठका सुरू होत्या. या बैठकीतच विजय लहाने यांनी घुसून जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे की वाघ्रूळ मंडळाचा अतिवृष्टीग्रस्त यादीमध्ये समावेश करावा व परिसरातील शेतकऱ्यांना योग्य तो मुआवजा द्यावा अशी मागणी यावेळी त्यांनी केली. वाघ्रूळ मंडळातील वाघ्रूळ, बारखेडा, माळशेंद्रा, इंदलकरवाडी, गोंदेगाव, मंजार उमरद, पोखरी, माळेगाव, पीर पिंपळगाव, कुंभेफळ, कडवंची व इतर गावातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा नुकसान झाले असून तात्काळ मुआवजा देण्यात यावा, नसता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी त्यांनी दिला.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वाघ्रूळ मंडळाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आलो होतो. अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, आमच्याकडे ढगफुटी झालेली आहे आणि वाघ्रूळ सर्कलमधले शंभर टक्के शेतकऱ्याचे माल त्या ठिकाणी नासधूस झालेले आहे आणि पंचवीस टक्के सुद्धा शेतकऱ्याच्या हातामध्ये त्या ठिकाणी माल येत नाही. आणि असं असताना सुद्धा मंडळाने त्या आमच्या माळेगाव वाघ्रूळ सर्कलमधले माळेगाव आहे तिथं एक खंबा उभा केला याचा अतिदृष्टीचा ते हवामान खात्याचा खंबा आहे, त्याच्यामध्ये माती जायला ते बंद पडलेला आहे आणि ते त्या खांब्याच्या त्याच्या आधारे यांनी जे त्या हवामान खात्याने जे या कृषी अधिकाऱ्याने जे हे त्यांचा आढावा घेतला एसी मध्ये बसून जालन्यामध्ये, त्यांनी खरोखर पाणी जर केली असती तर शंभर टक्के सगळ्यात जास्त नुकसान वाघ्रूळ सर्कलमध्ये झालेली आहे. ते असं कोणी दाखविलं नाही, त्यांनी काय केलं आमचं त्याच्यामधून वाघ्रूळ सर्कल हे त्याच्यामधून वाघ्रूळ मंडळ हे त्याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे. अतिवृष्टी आम्ही मागच्या तीन वर्षापासून वारंवार आम्ही सगळ्यात पहिलं जर काही झालं तर वंचित बहुजन आघाडी अतिवृष्टी असो काही पण असो नुकसान भरपाईसाठी आणि शेतकऱ्या सरसकट मागच्या वर्षी सुद्धा आम्ही दादा भुसेला निवेदन दिलं होतं, इथं आले होते कृषी मंत्री दादा भुसे, त्यांना कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलं, त्याच्या पहिलं कलेक्टर निवेदन दिलं, नंतर तहसीलदाराला दिलं.
आम्ही तहसीलदाराच्या गाडीवर येऊन सुद्धा आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं. आमच्या तिथलाही गुन्हा दाखल झालेला आहे. आमचं म्हणणं एकच आहे इथल्या जिल्हाधिकारी मॅडमला, आम्ही याच्या पहिल्या त्याला पंधरा दिवसापूर्वी एक निवेदन दिलं होतं की बाबा आम्हाला याचा समावेश करा, त्याच्यानंतर ढगफुटी झाली. आता ढगफुटी झाल्यानंतर सुद्धा आमचं गाव त्याच्यातून त्या यादीमधून वगळण्यात आलं, म्हणजे वाघरा सर्कल यंत्रमाग असल्या कारणाने. त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध केला. कलेक्टर मॅडमला सांगितलं की बाबा आमचं हे निवेदन हे एक टपाल म्हणून घेऊन बाजूला टाकू नका, याची तुम्ही दखल घ्या. आम्ही तीन दिवसानंतर परत याचा पाठपुरावा करणार आहे आणि ते निवेदन बघणार आहेत. अन्यथा आम्ही शेतकऱ्याला वाघरा सर्कलमधल्या शेतकऱ्याच्या लेकरा बाळासह शेळ्या ढोरासह आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन आम्ही ठिय्या मारून बसणार आहे जोपर्यंत वाघरा सर्कलमधलं गाव घेत नाही आम्हाला. आणि आम्ही त्या तिथे जे माळेगावला जो खांबा उभा केलेला आहे, हवामान खात्यात बंद पडलेला खांबा आम्ही त्याला मोडून तोडून फेकून देणार आहे. कारण त्या त्याच्या भरोश्यावर जर शेतकऱ्याचे या ठिकाणावर शंभर टक्के नुकसान होऊन जर घेत नसेल तर त्याचा आम्ही निषेध करतो. आणि आम्ही अधिकाऱ्याला सांगतो की तुम्ही बेसीत बसून बघू नका, ते खांबा चालू आहे का पहिला बघा. ते जे हवामान यंत्रणा आहे ते बंद पडलेलं आहे, ते यंत्रणा एक तर दुरुस्ती करा, नाही तर त्याला काढून टाका, नाही तर वंचित बहुजन आघाडी काढून टाकीन त्याला. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष जालना.
अल्टिमेटम काय आहे तुमचा?
आमचा अल्टीमीटर आठ दिवसाचा अल्टीमीटर दिलेला आहे आम्ही त्यांना. आठ दिवसामध्ये जर आमचं वाघ्र मंडळ जर त्यांनी अतिदृष्टीमध्ये घेतलं नाही आणि मागील तीन वर्षापासून त्यांना पीक विमा बी सुद्धा त्या आम्हाला मिळाला नाही, याची सुद्धा आमची मागणी आहे. अगर ते घेतलं नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आठ दिवसानंतर तुम्हाला आम्ही नक्कीच या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करू. तुमच्या लक्षात येईल मीडियाच्या बी सुद्धा की आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला हे प्रश्न विचारणार आहे की आम्ही करू झाले नाही, आम्ही ठिय्या म्हणून बसणार आहे.